हे काना आला काना.
आहे आणि मी रिक्षा चालवणार आहे.
जा मागे
बर टॅलेंट.
डीजे सोनू, डीजे सोनू. हॅलो. कारण की बाजूला light.
Hi guys, welcome to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आपण चाललोय आज फिरायला. तर ऑलमोस्ट सगळे तयार आहेत आणि आपण निघणार होतो दीड वाजता आणि आपल्याला झालं नेहमीप्रमाणे लेट. आपल्याला नेहमीप्रमाणे लेट झाला आणि दादाभाई आणि येणार आहेत पाठून. तर आपण निघूया. आपण चाललोय फार्म हाऊसला. तर बघू किती टाईम लागतोय, सगळं दाखवते तुम्हाला. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर आपण पहिले आता बघू कोण कोण येतंय पटापट पटापट आणि आपण निघू. नेहा इथे घामाटली आहे पार आणि तिचे तुम्ही शूज बघू शकता. तुम्हाला पण असे घ्यायचे असतील तर तिला डी एम डी एम करा लवकर.
ए छोटू, चल चल पटपट.
बाया आल्या.
शिव्या घालते तो.
तुम्ही बघू शकतात मॅनेजमेंट बघा.
एकदम डेंजर आहे, टॉप लेवलची आहे.
क्या
या-
ए अक्कू,
बोलते,
याच्यावर काहीतरी टाक ना असं.
अक्कू शॅम्पू कंडिशनर हे का कोणसा दुकान?
आम्हाला निघायला खूप लेट
काय आहे का?
हा
झाला आहे आणि मी रिक्षा चालवणार आहे.
जा मागे, गपचूप बस. मी येणारच नाही नाही तर.
हा मग तेच बोलली, कसं कसं ते आईस
आईच बापूसकडे
आईस तो पेनार वर्षी कुठे पडा पाठी मग.
आईस क्यूब.
हा ते आणा.
क्यूब.
काय चोचले बाबा यांचे. थंड पाणी पाहिजे यांना प्यायला.
ए, पण आपल्याला गॅस भरायला जायचंय.
हा, ते थोड्या वेळाने येणार.
हो,
हो हो सर.
गॅस नाही.
तिथे एक छोटा पोरगा बसलाय खात.
पाव खातो ते पण पाव खा.
ए, रिक्षामध्ये बसलेत ना. ए ए चंद्रा, रिक्षामध्ये बसलेत ना, दीडशे रुपये भाडा आहे.
इथे पण ब्लॉगिंग चालू आहे.
मग मला नाही बेसिक केस. ए तुझं हे बांध.
कुछ काय घ्यायचा डायलॉग?
शो
काय नाही नाही,
मन में लड्डू फूटा.
मन में लड्डू फुटा.
कुछ में कुछ काय
मन में लड्डू फुटा.
मीठा हो जाए.
कुछ अच्छे के लिए मीठा हो जाए.
हा,
कुछ मीठा हो जाए.
हिला हिला साईडला कर.
तुझ्या बॅगेत ठेव ना, परत माझ्याकडे राहील ते.
आम्हाला भेटला आहे शॉर्ट शॉर्ट. मित्रांनो, गाईस, तर आम्हाला इथे सोडून गेलेले आहेत. बघू शकता तुम्ही, बिगारी कामगार बनवले डायरेक्ट.
चप्पल पण घेऊन
आणि आम्ही तिघीच राहिलो. आता आम्ही कसं जायचा विचार करतोय तिकडे. खूप कठीण परिस्थिती आली आमच्यावरती. तुम्ही बघू शकता, हिला पण बघू शकता, हिला पण बघू शकता, तोंड किती पडलेली आहेत, गोर्जियस. आता बघू कसं जायचं काय, नाही तर आम्हाला पैदल जावं लागेल.
भैयांच्या वरची येईल.
मी अमेयकडे खूप जिद्द करून घेतलेलं जॅकेट आहे.
हा,
रक्षाबंधन का बघत होती तेव्हा.
तर गायचा
काय ते दे ना पाणी.
तर आम्ही बसलोय बघा कसं.
संपला माने,
ए कुत्ता, पाणी दे.
त्याने मला असं कंजस्टेड बसवलं आणि मला आता गरगरायला लागलंय.
संपला माने, चक्कर येत आहे. <laughs> दोन मिनिटं झाले बसून.
कुत्रा सुपाजीना
आमच्या दिदीला बसून दोन मीटर आला ते घर करते.
बघू शकता तुम्ही, हे दोघं मस्त बसलेत.
हा मस्त इथे
आम्ही आता कसं फ्रीज घेऊन चाललोय ना.
बाब्यामधून उत्तर नाही.
जी लोक येतात गाडीने, तर ती लोक पहिले बसतात का आम्ही लोक आम्ही लोकांनी लेस लावली.
हे ना जर सुपारी अटकली. लेस लावली हा, लेस
आम्ही
ए संपू नको
साडीला
लोकांनी लेस
आता,
लेस नाही.
लावले.
संपू नको.
तर बघू कसं पोहोचतोय, कधी पोहोचतोय.
डायरेक्ट कन्फर्मच करू ना फोन करून.
कन्फर्म कन्फर्म करून टाकू आपण.
पारीचा बोर्ड आहे इथे आणि खाली रोड जाते वरती.
आपण पोहोचलोय. आता वाजलेत पाच. आम्ही निघणार होतो दीड वाजता आणि सगळा आमचा शेड्यूल चुकून गेला. तर आपण आता पोहोच.
अरे
अय्यो,
हॅलो
तर आता पण दादा आणि पाठी राहिलेत, तर ती लोक येणार.
हॅलो, हा मामा, ते पालीच्या इथून टर्न आहे ना, पालीच्या तो.
तर मग बघू कसं काय. इकडनं रस्ता आहे, आम्ही खडकाळ रस्त्यानं जाणार.
बघ मॅप
हा, ये सीधा ही है.
आई शपथ,
अरे ह्याच्यात काय मॅप बघणार आता?
हे आतमध्ये जाताना किती लागतो हे बघ.
भारी पावसात अजून भारी असेल असं वाटतं मला.
हे हायवे रस्ता आहे, मेन रस्ता.
आता सगळं बसाड पडले.
आता थोडस सुकली आहे झाडं, असं वाटतंय जंगलात आलोय.
हे रस्ता पास झालाय बघ, या रस्ता गुगलला पास आहे रस्ता.
कोणत्या त्या सर्वात मोठं जंगल कोणतं?
अमेझॉन.
अमेझॉन.
अमेझॉन. आम्ही ऑर्डर मारतो तो.
रिक्षा
Farm house, farm house, farm house.
बस.
वाटतंय तुम्हाला गायजांनो? एकदम गावाला आल्यासारखं
चला अरे हागायला चला. ट्रोल कर ना तू, वहिनीला ट्रोल कर ना, सगळ्यांच्या पाठीमागे सगळ्यांच्या आधी पडलो
लोक
पहिले येऊन काय झालं?
पड पडलो पण आम्ही आलो.
असं वाटतंय.
पडलास?
पडलो
गाडी
हे याची केस बघ कशी झाली, डेंजर.
सेंटर शॉप सेंटर
आम्ही पडलो, गाडी स्लिप झाली, गाडी स्लिप झाली आमची.
पडलो पण आम्ही आलो. गाडी स्लिप झाली इथे रस्त्यावरती.
मला माहितीये म्हणून.
या
डोळे बिळे लाल झाले.
काय बोललास, काय बोललास?
चाल
पडलास.
ही चालली लागे जीव द्यायला.
त्याच्यावर आली.
दे
येत नाही.
वहिनी.
लवकर दे, लवकर दे, दे लवकर अरे अमेला फोन लाव.
मामा कुठे आहे? बाबा राप आंबे लागले.
दे. हे आम्हाला फोन लाव ना.
अरे पप्पाला दे फोन.
हागायला पाणी घ्यायचं का हे घ्यायचंय पाणी?
खतरनाक आहे.
काय
इथे फुल आंबे बिंबे लागले, आपण तोडणार आहे ते.
तोडणार आहे, गावातले मारणार आहे.
आणि मस्त पैकी आपण आता मचवू.
घरी जाऊन बनवायला लागेल वाटतं काय.
केली दीदी बघा, लहान मुलगी झाली आणि वहिनी पण. हे बघा, हे बघा,
हाय गाईज, हाय गाईज, झोक्यावरती बसलेलो आहोत.
हे बघा आता सगळ्याच्या गाडीवरती आलेत पद्धतशीर सगळे येत आहेत. आणि दोघी आता या आले ना, खेळायला चालू केलंय.
बघू शकतात माझ्या टॅलेंट
हा हा बरोबर, टॅलेंट टॅलेंट बघितला पब्लिक.
टॅलेंट. तर आम्ही पोहोचलोय फायनली. हालात बघू शकतात,
जाम दमलोय आम्ही, जाम दमलोय का.
सो बारा हजार तेरा.
सगळे कामं करतात इथे बघा,
सगळे काम दिला आणि सर्वात मोठा माझा स्पीकर दिला इथे.
बघू शकतात तुम्ही.
पुढच्या महिन्यात परत येऊ, चालू असेल का परत?
पावसामुळे.
Hi guys.
Direct खाली.
तर मित्रांनो मित्रांनो इकडे काम चालू आहे आणि हा बघू शकतात काळ्या.
पण आम्ही कामच करतोय.
अरे बीट सोड, करते बघू लाल झाल्यावरती.
अक्कूचे आयटम कोणती?
D J Sonu, D J Sonu, D J Sonu.
Hello.
मागचा पाय नाही हलवायचा, हा पाय नाही हलवायचा. म्हणजे आता असं असं केलं तर चालेल, पण उचलायचं नाही.
पाय काढ, पाय पाय काढ.
पाय
पाय काढ, तू पाय काढ. ते नाही नाही आउट आउट.
जवळचा पाय हलवायचा.
हा पाय लावू.
नाही, ह्याला-
चल ना अभि, चल. अरे हळूहळू फाकू आपण.
अरे आता बघ पुढे आता चल. ते हलतात ना किंवा पाय
ए, हळूहळू फाकणार आम्ही.
ए मयूर, मयूर, तो पाय, तो पाय, हा वाला.
तो तरी फाकेल बघा.
हा हा मार मार. ए, डोंगरात जाईल. ए कर ना भाई यार लवकर.
Out out out.
out. ए नाही नाही नाही, हा, ठीक आहे, त्या पाय. ए, तू पाय ठेव.
तो पाय ठेव.
आता दे कुठला तो.
लावू का फोन आलाय?
हा हा, तुला कुठे द्यायचं तिथे दे.
गावात काय कोण बोलत बी नाही. ए, फोन आलाय.
ए, असं नाही, एकदा तरी
मला ठेवला एकच पाय ठेवायचा. मला आपण उभं ठेवा
असं नाही ना, पाय जरा बसला तर तू सरकवू शकतो.
ए ए बे तुला फाकवा अजून मजबूत.
रोज पाय द्यायचा ना मला.
हा.
बस झाला.
अरे
कभी नहीं.
बघू नको का?
बाई मला बाई बाईचं पण
अरे काय चाललंय मेघा तुझं?
अरे याचं काय झालं? कुठे आली?
फाकवा पुरा फाकव.
ए चालू करा ना.
मी पण समोरच्याला चुकीचंच दाखवणार.
ए
चालू आहे, चालू आहे,
केलं का रे? मी तू
अमय बघा.
गेम चालू आहे, गेम चालू आहे.
ए बाबा, ए कोणी बघू नका ना.
ए बघू नका ना, गेम चालू आहे यार, गेम चालू आहे यार, असं बघू नका.
तू झोपलाय खाली जाऊन.
गोविंद गुप्ता.
हे सुरू केलं का?
हा चालू आहे, आम्हा इकडे आलाय. शी पाच लोक.
पॅन्ट काय झालं?
ए स्नेहा,
ओमकारने बघितलं,
ओमकार आणि अकुरा पक्के चिटिंग करताय.
अरे पण
असंच राहायचं कसं पण
असं मला पडताना पण दिसलं, मी घाबरलो, कोण काय आलं बोललो पाठी.
एक स्नेहा नाही
ये चुकी आहे साला.
हे एकदा दोनदा
कर कर चल उसको
अरे
कर कर कर.
ऍक्शन
एकदा विचार नाही झाला केवढी मोठी असेल. आली का नाही भाई?
विसरला. आपण माझ्यासारखाच आहे वाटतं.
हा तू गप्प. ए, बोलू नको तुझ्या.
कैसा करते का ऐसा?
तेरे को जो याद है उतना ही कर.
ओमकारला समजलं यार.
चांगली ऍक्टिंग आहे यांची खरंच.
झाली.
हा, ओमकार दा वहिनीला दाखव.
चल चल, वहिनीला वहिनीला.
अकू साइड स्पेस दे.
हे काय हे काय? नाही वहिनी, चल चल, तू सायकल धर.
अरे बघा ना पूर्ण निशा करा. मी तुमच्या सगळ्यांकडे बघते, तुम्ही ना चिटिंग करता.
अरे पण हे काय सीन आहे? चड्डी बिड्डी काढते.
मला दाखवलं तेवढंच करणार ना. आता मला काय दाखवलं त्याने तेवढंच करणार ना अक्कूने.
का- कांदा लाव, कांदा लाव.
आता अक्कूने काय दाखवलं तेवढंच करणार ना आता मी.
लोग बाहर क्यों है? लाइन से बाहर नहीं आने का रे.
गोविंद कधी बसून लेडीज.
अरे जागा नाही.
अरे हे अमोय पाठी ब्लॉक चालू आहे.
अमय एस नाही, अमय साईडला हो ना.
ए मग सुरज पाटील.
हे काय?
पहिले चुकीचं केले लोकांनी वाटतं.
अरे पहिला दोनदा दाखवलं पाहिजे यार.
पण करू दे ना.
मेघा ताई बघ.
अरे तोच तर गेम असतो.
चुकीचं असेल.
अरे कोणी केली ऍक्टिंग मध्ये गेली.
ए बघ,
चुकलं नाही.
दाखव दादाला.
इथून ते पूर्ण.
आता तू कर, तू कर.
हे देश सारखे करतात. तुला काय समजलं तेवढं.
अरे तू हा
ए भाई भाई तू करून दाखवायचं लगेच.
ए थांब ना. नंतर भाई करून दाखवणार की काय होतं. हा ठीक आहे, आता भाई करून दाखव की काय होतं.
आता बाई करून दाखव.
हा.
असं बघू शकता आता पाऊस पडतोय.
तर आता पाऊस पडायला चालू झालाय आणि आता वाजलेत वाजले असतील अकरा.
आम्ही जसं आम्ही आतमध्ये आलो तसं पाऊस स्टार्ट झालाय.
आम्ही नाचलो वगैरे मस्त आणि पाऊस पडायला चाललाय मस्तपैकी. आपण आराम वगैरे करू, बघू कसं काय.
दादा बघा किती ऑन.
आता झोपणार आहे आणि डायरेक्ट सकाळी भेटू, कारण की कसं थोडा आराम करणं पण गरजेचं आहे.
हो नाचतोय.
आणि पाऊस आणि आता थंडी पण वाजेल असं मला आता वाटतंय. खतरनाक वातावरण झालंय.
अरे मैं तो बोलते हैं गलती से मार दिया.
फाल मारने का प्रोसेस.
दादा ने उसको प्रार्थना करके मारा, मतलब मैं गलती से मारा, सॉरी बोलता है, मतलब कभी ऐसा करता नहीं बोलता है.
इकडे लेट झालाय आम्हाला झोपायला आधीच आणि इथे पाला मारायची प्रोसेस चालू आहे सगळीकडे.
दुसरा पाला आहे, पहिला पाल काकाने बाहेर टाकला, तर दुसरा पाल दादाने मार मारून टाकला, डायरेक्ट जीव जीव घेतलाय.
क्या परिस्थिती आई है हम लोग पे.
वाव.
आत- नाही आता प्राण्यांचे प्राण्यांचे ऐ, म्याव नको सगळीकडे.
मग बो बो.
दुसरं.
ते ते मी करणार होते, तू कसं केलं?
जाऊ दे.
दुसरी दुसरी.
तू तू दुसऱ्या इकडच्या कुत्र्याचा.
तो हा असा करतो. थांब मी सांगते.
आता दे, चल पुढे दे, पुढे दे.
पुढे पुढे दे रे.
ए पुढे घे, पुढे घे, चल.
भाई भाई.
अरे दिवा.
ए चांगला आवाज काढा.
ए भाई होते दादा.
अरे
तू आता वाघाचा वाघाचा
वाघ मी काढतो, मी काढतो, मी काढतो वाघ मी काढतो.
अमय तू डराव डराव.
ठरव ठरव.
एवढा आठवायचा नाही, चल पुढे कर. प्राणी काय प्राणी नाही माहिती, तो पक्षी आहे कोकिळा.
मग काय मग ह्यानी तिने का तिने तिने केला तर कोणता आवाज होता मग?
चालेल चालेल.
कोणी चालेल, कोणी प्राणी पक्षी कोणी.
हा तिने
पटापट झाला.
मी करणार डराव डराव.
हा हा मोर मोर बरोबर बरोबर बरोबर.
परफेक्ट होता आवाज. लोक नाही आले ना गावातली बघायला.
शी.
मग भाई वाघाचा असाच आवाज असतो.
आता तू दीदी दे,
हा
आता
दीदी
गोविंद गुप्ताचा आवाज आहे.
सुजाता.
ए सुजाता एक ए दे, झालं असेल तर.
ए मी मी काय करू? मला हे काय करू?
घोडा घोडा.
घोडा बसा.
हा आता वहिनी वहिनी प्राण्यांचे आवाज.
हे नाही, काय करू?
हा अमयला आवाज येतो, अमयला आवाज येतो, अमय अमय बोलवतो
हा अमय प्राणी आहे.
काय?
तिथे.
प्राण्यांचा आवाज.
प्राण्यांचा आवाज काढले.
हा
जा तिथे पण दादाशीच बोल.
तिकडे पण
मस्तपैकी आम्ही मजा करतोय.
किती पडलं मी काय?
चला प्राण्यांचे आवाज काढायचे.
हिरे हिरे काढ.
प्राण्यांचे आवाज काढ एक.
बंद.
एक कोणता? इकडे वेगळा नाश्ता चालू आहे, इथे आम्ही वेगळा वेगळा आहे.
अमय
सगळ्यांनी आपापला नाश्ता करून घ्यायचा असं ठरलंय, पण यांना मीच मॅगी बनवून दिली.
ए खोटे.
बघ ना, मी बनवली आता आणि घेऊन आली आणि तू सांगते ते चटका लागेल.
मीच बनवली हे खोट्या. लवकर बनवा. ही स्वीट डिश बनवते नाश्ता करायला.
Dessert dessert.
So आपण पटापट नाश्ता करू आणि
लंगडी पाण्यात गोळा येईल पाण्यामध्ये. तुझी लंगडी करशील मग.
ए रिवर्स आता, रिवर्स
रिवर्सने काय नाही होत, रिवर्सने काहीच नाही होत.
रिवर्स रिवर्स हे होतं.
हे दे चल फुगा एक रिवर्स मारायचा आता. हे बघ काय झालं,
हे अक्कू खाली पकड.
दीदी गालाला काय आलं तुझ्या?
काय झालं ठीक आहे.
काय चावलं का? इकडे इकडे.
काय झालं?
वन.
किधर?
सुरताला चावला असेल.
ए हा रे बाबा, इधर इधर उसको कीड़ा वीड़ा काटा.
हा, असं चावलं तर
ठीक है ठीक है, हाथ मत लगाओ, हाथ मत लगाओ.
दाखव.
अरे हाथ मत लगाओ ना.
सारखं आलं ना?
तिथं.
नाही, तिथं नाही.
अरे मत हाथ लगाओ तो.
चल.
वन टू ए ए तुम्ही पोहू नका प्लीज.
ए ये ना.
मी अरे आता पाठी कसं पोहणार?
ए भाई.
वन टू
ए एवढ्या पाठी काय?
ए
ए तू काय निघाली कुठे निघाली कुठे?
ए, इधर आने काय
नहीं नहीं, उधर ही जाएंगे.
ए one two Three.
one two three.
ऐका नको. ए, इथे आला, चिटिंग तू करते. ए, तो बघ, ओंकार पोहतोय.
ए हे बघ, हे बघ चालतोय, हे बघ, हे बघ चालतोय. काय पोहतो?
तिकडनं चालता येत नाही.
ए अक्कू, अरे अक्कू बघ, फुका नीट नाही पकडत म्हणून अक्कू जातोय फटाफट.
भाई? मी आलो, खरं
हा ना.
ए हे लोक चिटिंग करतात.
सांगतोय. ए आता रिअल मध्ये आलो का मी?
अरे नाही होय. ए रिटर्न पण जायचं चुत्या.
नाही रे, नाही नाही
मग
रिटर्न नाही जायचंय.
नाही जायचं आहे.
आपण भिजलोय आता पाण्यामध्ये. आणि जे कधी जेवण नाही बनवत ना त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलाय. तुम्हाला दाखवतेच कसं बनवत असतील. आई ही एक ही साईड में बैठी बाई.
अरे आता एंगेज झाले गॅस.
ए तू किसका मांगे पेन की मांगा मांगती पेन है ये
काय
तिची दे आता घेतले ती
घेतली.
उसने लिया.
आणि हिने पण फर्स्ट टाइम चिकन बनवते.
सांगा ना कशी दिसते.
मी सांगते तुम्हाला कसं लागतं.
ए नाही, फर्स्ट टाइम नाही, आम्ही बनवतो पण आम्ही कोणा खायला देत नाही, तर आज थोडीशी
हे घे जा घेऊन जा.
बघते कसं बनवते.
दया केली.
पाऊस चालत येते, लवकर चला खाली.
पाऊस चालत येतोय, मग आम्ही आम्ही गाडीने जाऊ.
पाऊस आला देतो. धावत येतो. Floating Breakfast परत बोलायला लागेल.
floating breakfast.
<laughs> फ्लोटिंग ब्रेकफास्ट.
तो बघ गेला बघ कसा तो बघ. अरे घे, अरे बघ, अरे बघ.
आणि तिकडे किडे काढायचं काम चालू आहे. अरे इकडे घेऊन ये, तिकडे काय न्यायचं नाही ते.
ए आता काय
नाही, मी नाही घेऊन जातोय, ते आपोआप चाललंय.
एक सेकंड दिलं. तर आता वाजले किती वाजले?
म्हणजे तुझं असं कुठं काम
आता वाजले दहा पंचेचाळीस झालेत आणि आपण आलोय जेवायला. थोडंसं थांबलोय जेवायला आपण आणि मागवली बिर्याणी. तर आपण आताच इथे ब्लॉग एंड करूया. आणि काय काय टेक तुम्हाला प्रणमयीच यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटेल. काय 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 तुमचं नाव?
ब्रँडेड
काय काय ब्लॉग तुम्हाला ब्रँडेड आहे स्नेहा या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटतील. म्हणजे गेम खेळलोय आम्ही, काय काय त्याच्यामध्ये दिसतील आणि काय काय माझ्या ब्लॉगमध्ये दिसतील. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि आमची मजा मस्ती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. तर आतासाठी बाय.
There's nobody else.